नमस्कार, आज आपण उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये लहान थोरांपासून सर्वांनाच आवडणारे बटाट्याचे पांढरे शुभ्र वेफर्स काही टिप्स आणि ट्रिक्ससह अतिशय साध्या सोप्या पद्धतीने बनवतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी दोन किलो बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत. तर वेफर्ससाठी बटाटा घेताना अशा प्रकारे नवीन बटाटा घ्यायचा. तर बघा या बटाट्याची साल एकदम पातळ अशी आहे. तर आता या संपूर्ण दोन किलो बटाट्यांची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. बटाट्याचे वेफर्स बनवण्यासाठी एक दोन आठवड्याचा साठवणीचा बटाटा आपल्याला वापरायचा नाही, तर बाजारातून आणल्या आणल्या लगेचच त्याचे आपल्याला वेफर्स बनवून घ्यायचे. जर साल काढताना कुठे बटाटा खराब असेल तर चाकू किंवा पिलरच्या मदतीने ते काढून टाकायचे. तर अशाच पद्धतीने सर्व बटाट्यांची आपल्याला इथे साल काढून घ्यायची आहे. बटाट्याची आपण साल काढल्यानंतर लगेचच बटाटा आपल्याला पाण्यामध्ये घालायचा, म्हणजे बटाटा लाल वगैरे पडणार नाही. तर बघा इथे मस्त अशी साल आपण काढून घेतलेली आहे आणि संपूर्ण बटाटे पाण्यामध्ये टाकून घेतलेत. यानंतर इथे मी एक छोटीशी टोकर घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी घालायचं. बटाटा वेफर्स बनवण्यासाठी स्लायसर निवडताना थोडंसं जाडसरच वेफर्स पडतील असंच स्लायसर आपल्याला घ्यायचं आहे किंवा वेफर्स मशीनचाही इथे तुम्ही वापर करू शकता. बटाटा वेफर्स बनवताना तुम्हाला जर लांब वेफर्स हवे असतील तर बटाटा आडवा करून मग वेफर्स पाडायचे आणि गोल जर वेफर्स हवे असतील तर उभा बटाटा पकडून वेफर्स पाडून घ्यायचे. तर अशा प्रकारे तुम्हाला जसे आवडतील तसे वेफर्स तयार करून घ्यायचे. तर बघा इथे अशा प्रकारे काही वेफर्स इथे आपण तयार करून घेतले. हे आता दुसऱ्या टोकरीमध्ये स्वच्छ पाणी घेतलंय, त्यामध्ये आपण धुवून टाकणार आहोत. बटाटा वेफर्स बनवताना बटाट्यामधून स्टार्च मोठ्या प्रमाणात रिलीज होतं, त्यामुळे हे वेफर्स धुवून मग स्वच्छ पाण्यामध्ये आपण टाकून घ्यायचे आहेत. तर अशाच प्रकारे संपूर्ण बटाट्यांचे आपल्याला वेफर्स तयार करून घ्यायचे आहेत आणि ते प-, एकदा धुवून नंतर परत स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तर बघा इथे संपूर्ण वेफर्स आता आपण अशाच प्रकारे तयार करून घेतलेले आहेत. आता हे वेफर्स आपल्याला एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून नंतर स्वच्छ पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर भांड्यामध्ये वेफर्सच्या वर थोडंसं पाणी ठेवायचं, म्हणजे वेफर्स लाल किंवा काळे पडत नाहीत. तर आता यानंतर इथे मी एक तुरटीचा खडा घेतलेला आहे. हा तुरटीचा खडा वेफर्समध्ये आपण फिरवून घेऊयात. तुरटी फिरवल्यामुळे वेफर्स हे अगदी पांढरे शुभ्र राहतात आणि कुठेही लाल किंवा काळे पडत नाहीत. तुरटी फिरवल्यानंतर या वेफर्स आपण एका कपड्याने झाकून तीन ते चार तासांसाठी ठेवून देऊया किंवा आदल्या दिवशी करत असाल तर रात्रभर ठेवून द्यायचे. इथे मी चिप्स सकाळी सकाळी लवकर बनवले होते.
आता तीन ते चार तासांनंतर हे वेफर्स मी परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत. म्हणजे काही बटाट्यामध्ये स्टार्च वगैरे एक्स्ट्रा राहिलेलं असेल तर ते पूर्णपणे निघून जाईल. आता हे वेफर्स आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. आता वेफर्स उकडण्यासाठी एका मोठ्या पातेल्यात चिप्स पूर्णपणे बुडतील एवढं पाणी गॅसवर गरम करायला ठेवलं. पाण्याला इथे छान आता उकळी काढून घेतल्यानंतर यामध्ये दोन चमचे मीठ घातलंय. तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ इथे वापरायचं आहे. वेफर्स बनवताना मीठ थोडं बेतानेच वापरावं, कारण वेफर्स सुकल्यानंतर ते खारट लागू शकतात. आता पाण्याला छान उकळी आल्यानंतर थोडे थोडे करत सर्व वेफर्स आपल्याला पाण्यात टाकून घ्यायचे आहेत. आता इथे भांड्यामध्ये जेवढे बसतील तेवढे वेफर्स आपण पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर चिप्स इथे टाकताना त्यातलं संपूर्ण पाणी आपल्याला नितळून घ्यायचंय. आता चिप्स टाकल्यानंतर पाण्याचं टेम्परेचर कमी झालंय. गॅसची फ्लेम इथे आता मोठीच ठेवायची. तर इथे बघा मोठ्या फ्लेमवर मस्त अशी उकळी आली आहे. आता यावर नंतर आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. तर दोन ते तीन मिनिटांनंतर एकदा आता वेफर्स आपण चेक करून बघूया. तर वेफर्स इथे आपल्याला पूर्ण शिजवायचे नाही, तर सत्तर ते ऐंशी टक्केच हे चिप्स आपल्याला शिजवायचे आहे. पण हे कुठे कच्चेही राहू द्यायचे नाही. कच्चे राहिले तर चिप्स आपले काळे पडतात किंवा तळताना लाल होतात. तर अशा प्रकारे चिप्स आपण चेक करून घेऊया. तर चिप्स आपले इथे शिजलेले आहेत. यानंतर एक अशा प्रकारे आपण चाळणी घेतली. मी एका भांड्यावर ही ठेवून घेतलेली आहे. आता या चाळणीमध्ये चिप्स टाकून घ्यायचे आणि त्यातील गरम पाणी पूर्णपणे नितळून काढायचे, कारण बाहेर काढल्यानंतरही चिप्सची कुकिंग प्रोसेस चालूच असते. आता हे वेफर्स चार ते पाच मिनिट चाळणीमध्ये असेच ठेवून त्यातलं संपूर्ण गरम पाणी आपण नितळून घेतलं. आता यानंतर उन्हामध्ये हे चिप्स आपल्याला पसरवून घ्यायचे आहे आणि छान आपल्याला हे वाळवून घ्यायचे आहेत. याऐवजी फॅनखाली घरातही हे चिप्स आपण वाळवू शकतो. तर एका दिवसातच बघा छान असे चिप्स आपले वाळवून तयार झालेले आहेत. इथे हे चिप्स लगेच तळून आपण बघूया. तर चिप्स तळताना तेल खूप जास्त गरम करायचं नाही, तर मीडियम फ्लेमवरच हे चिप्स आपल्याला तळायचे आहेत. हे चिप्स नाजूक असतात, त्यामुळे हाय फ्लेमवर लगेचच लाल होतात. तर इथे छान तळल्यानंतर चिप्स आपले दुप्पट फुलले जातात आणि मस्त पांढरे शुभ्र होतात. तर बघा वेफर्सची आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर रेसिपीला लाईक शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.